चला तर आपण अध्याय क्रमांक 5 चालू करणार आहे. 5वा आणि 6वा वाचणार आहे मी अध्याय. तर आता लगेच अध्याय चालू करणार आहे, कारण 20 ते 21 22 पान इतकं अध्याय आहे, म्हणजे पेज आहे, त्याचे वाचायला खूप उशीर होतो. रात्री खूप उशीर झाला मला, जवळपास 10:30 वाजले असतील मला, तर खूप खूप उशीर होतो, त्यामुळे लगेचच चालू करणार आहे मी आता. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लगेच चालू करून घ्या आपण आता व्हिडिओला. श्री गणेशाय नमः. जो भक्ती नेहमी सदाशिव हा चार अक्षरे उच्चारतो, शंकराची पूजा करतो, तो अनेक जीवांचा उद्धार करतो. शास्त्रांचे चांगले ज्ञान असलेले लोक अनेक प्रकारचे प्रायश्चित्ते सांगतात, पण जो मनुष्य मुखाने शिवनाम घेतो तो शुद्ध असतो, ज्याला अन्य साधनांची गरजच पडत नाही. शिवनामाची महिमा आणि परम अद्भुत आहे. त्यांच्याबरोबर तो भक्त प्रदोष व्रत करतो आणि त्याला सर्व प्रकारची सिद्धी प्राप्त होतात. हे त्रिवार सत्य होय. ज्यांना समाधान, प्रगती, धैर्य, दीर्घायुष्य, संतती, संपत्ती, दिव्य ज्ञान प्राप्त व्हावे असे वाटते, त्यांना यथासांग प्रदोष व्रत करावे. ते व्रताचे मनपूर्वक आचरण केल्यास याच जन्मात प्रचिती होते. 6 महिन्यातच त्याचे दारिद्र्य आणि मोठी व्यथा यांचे निःशेष निरसन होते. प्रदोष व्रत वर्षभर केल्याने ज्ञान प्राप्त होते. 12 वर्ष केल्यास महद्भाग्य लाभते आणि असे व्यासांचे वचन आहे. जो हे असत्य मानील त्याला नाना प्रकारच्या बंधनाने जन्ममरणाच्या दुष्टचक्रात सापडेल. त्याला कल्पांतीही मुक्ती मिळणार नाही. त्याचा गुरु खोटा, ज्ञान खोटे आणि भक्ती दांभी असा मनोभावे शिवचरणी विनम्र आहे आणि त्याच्याप्रमाणे पवित्र दुसरा कोणीच नाही. प्रदोषव्रत केल्याने अकाली मृत्यू, भयंकर गंडांतरे अशा प्रकारे टळतात. याच विषयीची एक प्राचीन कथा सुतांनी शौनकादिकांना सांगितली. अशी ती. सत्यरथ हा विदर्भ देशाचा राजा होता. तो अत्यंत तेजस्वी, पराक्रमी, सर्व धर्माचा सन्मान करणारा, लोकप्रिय होता. त्याने अनेक वर्षे राज्य केले होते. पण तो शिवभक्ती करीत नसे. त्याच्या वाट्यात यश ऐश्वर्य अनेक राजांना समान होत नव्हते. म्हणून शाल्य देशाच्या राजाने पृथ्वीवरील अन्य राजांशी हात मिळवणी करून विदर्भात एकदम आक्रमण केले. सत्यरथानेही शत्रूशी निग्रहाचा लढा दिला. 7 दिवस युद्ध चालले होते. एकट्याने सत्यरथाचे सर्व प्रयत्न करून ते अनेक शत्रूंपुढे थिटे पडले. त्याला रणांगणात वीरमरण आलं. विजयाच्या धर्मदात्याने या शत्रूंच्या राजधानीला प्रवेश करून भयंकर अत्याचार, लुटालूट केली. ही वार्ता सत्यरथाच्या पत्नीला इंदुमतीला कळताच तिच्यावर दुःखाचे डोंगर कोसळले होते. त्यावेळी ती गरोदर होती. 9 मास पूर्ण झाले होते आणि आपण येथे राहिलो तर आपली विटंबना होईल या कल्पनेने ती शहारली. आपले बाळ व बाळाचे प्राण वाचवण्यासाठी ती गुप्त मार्गाने नगर सोडून अरण्यात शिरली. अनर्थ घडू नये म्हणून ती एकसारखी पुढे पुढे धावत होती. धावताना तिला सारखी धाप लागत होती. पायात काटे रुतत होते. कितीतरी वेळा ती मूर्छित होऊन पडली. पण सावध होता. शत्रूच्या भयाने अंगावर ताण नसूनही धावत होती. ती अतिशय सुंदर होती. मदनाला मोहित करीत होती असे तिचे लावण्य. सुकुमार देहयष्टी, मृगासारखे नयन आणि दात जणू हिऱ्यांच्या पंक्ती, अंगावर वस्त्रभूषणे धारण केलेली अशी ती राजपत्नी, जिने अखंड ऐश्वर्य भोगले, अनेक अनेक दासी आणि अष्टप्रहर जिच्या दमतीला सूर्याची किरणे जिच्या चरणाने कधीच पाहिले नाही, ती पतिव्रता राज्यपत्नी आज अगदी असहाय्य आणि दीन झाली होती. अश्रुभरल्या डोळ्यांनी अरण्यवाट तुडवीत होती आणि कर्मात गती गहन ती कोणालाच चुकली नाही. धावून धावून इंदुमती अक्षरशः थकून गेली. त्यातच वाटले. पण तेथे दुर्दैवी आडवे आले. तिने ओंजळीत पाणी घेताच एका मगरीने तिच्यावर झडप घातली आणि पाण्यात ओढून नेऊन तिला खाऊन टाकले. एक राजपत्नीला असा भीषण मृत्यू आला. इकडे सत्यरथ इंदुमतीला तो पुत्र अरण्यात एकटाच आक्रंदत होता आणि काय नियती असते पहा ना. ज्यांचे मोठे कौतुक व्हायचे होते ना, त्यांच्या जन्मानिमित्त नगरात जल्लोष व्हायचा होता, तो राजपुत्र अर्धावस्थेत अनाथ झाला होता आणि पालापाचोळ्यात पडून ठाठा असे रुदन करीत होता. त्या आवाजाने एखादे हिंस्र शाश्वत त्यांच्यापासून फिरकले नाही, हेच मोठे त्यांचे भाग्य. असो. काही वेळाने उमा नावाची एक विधवा ब्राह्मण स्त्री आपल्या 1 वर्षाच्या मुलाला कडेवर घेऊन तिथून जात होती. तेवढ्यात तिला बाळाचे रडणे आले. तिला मोठे आश्चर्य वाटले. त्या आवाजाच्या रोखीने पुढे आली आणि ज्याचे नाक कापलेले नाही असा देखणा गोरा गोमटा नवजात मुलगा एके ठिकाणी रडत असलेले पाहून तिचे काळीज गलबलले. ती विचार करू लागली, अरे देवा, ह्या बाळाला इथे कोणी टाकले असेल? याचे जन्मदाते इतके निष्ठुर कसे असतील? आता ह्याला कोण सांभाळेल? चौकशी कशी करावी? आसपास कोणीही नाही. काय करावे? हा कोण? कोणाचा? याची जात काय? काही कळत नाही. असेच टाकून दिल्यास जीव धजावत नाही. वाघ लांडगे याला खातील. याची अवस्था बघवत नाही. हे काही ते काही नाही. आपण याला न्यायचे आणि त्याचे पालनपोषण करायचे. देव मोठा, तोच सांभाळील. मी याला तिथेच टाकून गेले तर देव आपल्यालाही क्षमा करणार नाही. तिने आपल्या मुलाकडे पाहिले, मग त्या तान्ह्या बाळाला पाहिले आणि मातृसुलभ वात्सल्याने तिचे हृदय भरून आले. डोळ्यांमध्ये पाणी तळमळले. तिने पटकन बाळाला उचलले आणि त्याने प्रेमाने स्तनपान करू लागली. पुन्हा एकदा तिने आपल्या मनात भ्रम निर्माण झाला आणि काय करावे? या बाळाला न्यावे की नाही? नाही, याची आई वाट चुकली असेल तर ती परतून आली तर बाळ नाही असे पाहून तिला किती दुःख होईल. किती काही केल्या तिचा निश्चय होईना. तेव्हा भगवान शंकर साधूचे रूप घेऊन तिच्यापाशी आला आणि म्हणाला, हे ब्राह्मणी, ह्या बाळाला तू घरी घेऊन जा. त्याचे नीट संगोपन कर. या क्षत्रिय राजपुत्र मोठ्या भाग्याने तुला सापडला आहे. पण या गोष्टीची कुठेही वाच्यता करू नकोस. त्या मुलासारखा याचाही प्रतिपाळ कर आणि गरिबाला अकस्मात गुप्तधन सापडावे तशी ही घटना आहे. तुझी पूर्वपुण्याईच मोठी म्हणून हा मौल्यवान ठेवा तुला लाभलेला आहे. त्यानंतर भगवान शंकर क्षणार्धात अंतर्धान पावला. उमेच्या मनातील शंकेचेही पूर्ण समाधान झाले होते. दोन्ही मुलांना बरोबर घेऊन पुढील मार्गक्रमण करू लागली. सुचिव्रत हे तिच्या मुलाचे नाव होते. तिने राजपुत्राचे नाव धर्मगुप्त ठेवले होते. या दोन्ही मुलांना कडेवर खांद्यावर घेऊन ती घरोघरी भिक्षा मागत होती. कोणी विचारणा केल्यास ते दोघे माझे पुत्र आहेत असे सांगत होती. अशा प्रकारे हिंडता हिंडता काही काळाने ती एका एकचक्रा नावाच्या नगरात गेली आणि तिथे भिक्षा मागत फिरत असताना तिने एक शिवालय पाहिले. तिथे अनेक ब्राह्मण जमले होते. गाभाऱ्यात ऋषिश्रेष्ठ शांडिल्य शंकराची विधियुक्त पूजा करत होते. उमा दोन्ही मुलांना घेऊन या शंकरात प्रवेशली आणि एका जागी बसून शंकराची पूजा पाहू लागली. तेव्हा तिला तिच्या मुलांना पाहून शांडिल्य म्हणाले, कर्मगत कशी गहन असतो पहा ना. एक राजपुत्र पण हा दीनहीन होऊन नशिबातच लिहिलेले भोग भोगीत आहे. या गरीब ब्राह्मणीच्या सहवासात हालापेष्टा सोसत वाढत आहे. ते ऐकताच उमेने शांडिल्यांचे पाय धरले आणि त्यांना विनंती करून म्हणाले, महाराज, आपण त्रिकालज्ञानी आहात, समर्थ आहात, भूत भविष्य जाणता. माझ्यावर कृपा करा. या माझ्या धाकट्या मुलाला काही सांगा. तो कोण आहे आणि माता पिता कोण आहे, ते जिवंत आहेत की नाही ते सांगा. तेव्हा तिची जिज्ञासा पाहून शांडिल्य म्हणाले, हे ब्राह्मणी, हा मुलगा विदर्भ देशाचा एक राजा सत्यरथ याचा मुलगा आहे आणि सत्यरथ पूर्वजन्मीही राजा होता आणि प्रदोषकाली प्रेमपूर्वक शिवपूजन करत होता. एकदा शत्रूंनी त्याच्यावर आक्रमण केले. त्याच्या नगरात चोहीकडून वेढले आणि तो शिवपूजेतच मग्न झाला.
मग्न होता आणि शत्रूच्या कलबाला ऐकून तो पूजा अर्धवट टाकून उठला. शस्त्रसज्ज होऊन रणांगणाकडे धावला आणि तेवढ्यात त्याचे प्रधान येताना त्याला दिसले आणि शत्रूचा पराभव होऊन त्याने त्यांना धरून आणले होते. राजाने आपल्या शिरच्छेद करण्याची आज्ञा केली आणि या विजयाच्या उन्मादात आपले शिवपूजन अर्धवट राहिले आहे याचेही त्याला भान राहिले नाही. त्याने तसेच भोजन केले आणि त्या दोषामुळे या जन्मात तो सत्यव्रत अल्पायुषी होऊन शत्रूकडे मारला गेला. म्हणून शिवपूजन अर्धवट सोडू नये. याच्या मातेने पूर्वजन्मी आपल्या सवतीचा वध केला होता. त्या सवतीने या जन्मी मगरीच्या रूपाने तिचा जीव घेतलेला आहे. स्वतःच्या स्वार्थानुसार दुष्ट बुद्धीने जे जे कर्म करावे ते ते कालांतराने दुःखरूपाने भोगावेच लागते. या धर्मगुप्ताबद्दल काय सांगावे? याने गेल्या जन्मी कोणतेही शिवव्रत केले नाही, म्हणून ह्या जन्मी राजपुत्र म्हणून असूनही तो लहानपणीच अनाथ आणि पोरका झाला. अरण्यात एकाकी पडला आणि त्याला मातापित्यांचे सौख्य लाभले नाही. भगवान शंकर हे देवाधिदेव अत्यंत कृपाळू आणि त्यांची मनःपूर्वक भक्ती करणाऱ्याला कसलीही कमतरता पडत नाही. म्हणून प्रदोषकाळी एकाग्रचित्ताने शिवपूजन करावे. शिवपूजन चालले असता अर्धवट टाकून केव्हाही उठू नये. प्रदोषकाळी भवानीला प्रतिष्ठित करून कैलासनाथ तिच्या पुढे नृत्य करत होता. त्यावेळी सरस्वती वीणा वाजवीत होती, इंद्र वेणू वाजवीत होता आणि ब्रह्मदेव ताल धरत होता. लक्ष्मी सुस्वर गायन करत होती आणि विष्णू मृदुंग वाजवीत होता. शिवाच्या नृत्यगतीला साथ देतो कुबेर हा शंकराचा प्राणप्रिय मित्र आहे. तो हात जोडून समोर उभा राहतो. यक्ष, गंधर्व, किन्नर, सुर आणि असुर विनम्रपणे सन्मुख उभे राहतात. प्रदोषकाळाचा महिमा असा अगम्य आणि अकलनीय आहे की तो वेदशास्त्रांनाही कळत नाही. शांडिल्याचे बोलणे हे पूर्ण होताच उमेने विचारले, ऋषिवर्या, हा माझा मोठा मुलगा शुचिव्रत आहे. त्याला या जन्मी का दारिद्र्य आलेले आहे ते सांगा. ते म्हणाले, मुली, या तुझ्या मुलाने पूर्वजन्मी लोकांकडून दुष्टपणाने दाने उकळले आहेत. त्याने स्वतः कधीही दानधर्म केलेला नाही, शिवपूजन केलेले नाही, म्हणून या जन्मी दरिद्री भोगत आहे. दूषित परान्न सेवनाने वाणीमध्ये, दूषित दानाने हातांमध्ये आणि परस्त्रीची अभिलाषा धरल्याने डोळ्यांमध्ये दोष निर्माण झाले. तेव्हा उमेने आपल्या मुलाला राजपुत्र शांडिल्याच्या चरणांवर घातले आणि म्हणाली, महाराजा, यांच्यावर कृपा करा. ती विनंती मान्य करून ऋषींनी ह्या दोघांना नमःशिवाय या मंत्राचा उपदेश केला. पक्षप्रदोष आणि शनिप्रदोष या महात्म्य समजावून सांगितले. ते म्हणाले, पक्षप्रदोष व्रत करणाऱ्याला त्रयोदशीस निराहार राहावे आणि सत्कार्य करावे. सूर्यास्तानंतर तीन घटका झाल्यावर शिवभक्ताने प्रदोष पूजेला आरंभ करावा. त्याला केळीचे खांब, ऊस, पाता आणि रांगोळी, झालरी यांना सुशोभित करावे. स्वतः शुभ्र वस्त्र नेसावेत आणि भाळी पांढरे गंध लावावे. सुगंधी पुष्प धारण करावेत. मग शिवलिंगाची स्थापना करून त्याची विधियुक्त पूजा करावी. प्रथम आचमन आणि प्राणायामादी प्रारंभिक विधी करावे. मातृकांसह अंतर्न्यास आणि बाह्यन्यास करावा. डावीकडे विष्णूची आणि उजवीकडे अग्नीची पूजा करावी. वीरभद्र, गणपती, अष्टमहासिद्धी, अष्टभैरव, अष्टदिक्पाल आणि सप्तावरण पूजा करावी. आधी शंकराचे ध्यान करावे. मग सर्व राजोपचार यथाक्रम अर्पण करून त्यांची मनोभावे पूजा करावी. त्याने स्तवन करावे. म्हणावे, हे गौरीनाथा, हे उमारमणा, तुझा जय जयकार असो. तू अत्यंत निर्मळ आहेस, सोज्वळ आहेस, कोटी चंद्राप्रमाणे शीतल आहेस, सच्चित आनंद स्वरूप आहेस, सर्वार्थाने परिपूर्ण आणि सनातन ब्रह्म आहेस. मी तुला नमस्कार करतो. तू माझ्यावर कृपादृष्टी ठेव. शांडिल्य ऋषींनी या दोघांना प्रदोष व्रत करायला सांगितले. ते व्रत मुलांकडून नीट करून घेण्यासाठी सूचना उमेला केली. ऋषींचा उपदेश आणि आशीर्वाद मिळाल्यानंतर उमा दोन्ही मुलांच्या एकचक्रात नगरीतच राहिली आणि शुचिव्रत आणि धर्मगुप्त यांनी ते 4 महिने प्रदोष व्रत केले. शांडिल्यांनी त्यांना काही गोष्टी आधीच स्पष्ट करून सांगितल्या होत्या. त्या आपल्या शिवपूजा आपणच यथाविधी करायची आहे, तर ती दुसऱ्याला सांगू नये. शिवपूजेत कधीही कंटाळा करू नये. शिवपूजेच्या तीर्थावर आणि प्रसादावर देवासुरांचा अधिकार असतो. म्हणून देवपूजेचे तीर्थप्रसाद कोणालाही देऊ नये. तसे केल्याने शंकर ब्राह्मणांच्या हत्येचे पातक लागते. शिवपूजेची सामग्री आणि साहित्य कधीही चोरून आणू नये. ते तर पापच, महापाप आहे. शंकर स्वतः महान त्यागी आहे. त्याच्या सेवेसाठी, पूजेसाठी आणि स्वकष्टार्जित धन वेचावे, स्वतः परिश्रम घ्यावेत. ही गुरुवचने नीट ध्यानी धरून दोन्ही मुले अत्यंत आदराने शिवभक्ती करत होते. पुढे काही दिवसांनी एक घटना घडली. उमापुत्र शुचिव्रत नदीकाठी खेळत होता. तेवढ्यात शेजारची दरड अकस्मात कोसळली. त्या मातीच्या ढिगाऱ्यात शुचिव्रताला द्रव्याने भरलेला एक घट सापडला. त्याने तो घट गुपचूप घरी आणला. ते धन पाहून उमेला खूपच आनंद झाला होता. तिने शंकराला नमस्कार केला. शुचिव्रताला सांगितलं आणि बाळा, हे सर्व शिवकृपेचा प्रसाद आहे आणि दोन्ही तुम्ही प्रदोष व्रत केल्यामुळे आपले दारिद्र्य दूर झाले आहे. आपल्याला ऐश्वर्य असेच वाढत राहील. आता याचा निम्मा भाग तू धर्मगुप्ताला दे. ते ऐकताच धर्मगुप्त म्हणाला, दादा, तू आईचं ऐकू नकोस. आपण एकच आहोत ना, मग ही वाटणी कशाला? तसे पाहता भूमीवर सर्व धनसंपत्ती आम्हा राजांचीच असते. आता मी सांगतो तसे कर. हे सर्व द्रव्य तुझ्याकडेच ठेव. आणि निस्पृह बोलणे. हे ऐकून उमेचे हृदय भरून आले. तिने प्रेमाने जवळ घेतले. आता पोटपाण्याची चिंता नव्हती आणि दिवस आनंदात जात होते. ते दोन्ही कुमार नित्यनियमाने शिवध्यान आणि शिवपूजन करत होते. अशी काही वर्षे लोटली आणि शुचिव्रत आणि धर्मगुप्ताने तारुण्यात प्रवेश केला आणि एके दिवशी ते दोघे अरण्यात हिंडत असताना काही गंधर्व कन्या दिसल्या. त्या खूप सुंदर होत्या. खेळण्यात रममाण झाल्या होत्या. त्यांना पाहून, लावण्य पाहून दोघांचे भानही हरपले. तेव्हा शुचिव्रत धर्मगुप्त म्हणाला, अरे, या परस्त्रियांकडे आपण लपून छपून पाहू नये. त्यांना अभिलाषा करू नये. स्त्रिया कपटी आणि दांभिक असतात. त्या दर्शनाने चित्तहरण करतात आणि स्पर्शाने आपली शक्ती हरण करतात. त्यांचा सहवास हा अनर्थ होतात आणि हे मी तुम्हाला सांगायचे हवे काय? चल, येथून जाऊया. पण राजपुत्राने त्याच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही. शुचिव्रत, तू येथेच थांब. मी त्यांना भेटून येतो. असे म्हणून तो मदनासारखा देखणा राजपुत्र गंधर्व कन्यांकडे जवळ गेला आणि त्यांच्यामध्ये तो मुख्य होता आणि तिचे नाव होते अंशुमती. कोद्रुविन नावाच्या गंधर्व राजाची एक कन्या लावण्याची पुतळीच होती. ती उपवर झाली आणि तिच्या विवाहासंदर्भात तिच्या पित्याने माझी मुलगी कोणाला देऊ असे शंकराला विचारले होते. तेव्हा शंकर म्हणाला, गंधर्वराज पृथ्वीवरील धर्मगुप्त नावाचा माझा परमभक्त आहे. सत्यरथाचा पुत्र. तो आपली तू आपली मुलगी दे. शंकराचे ते वचन आज खरे होऊन पाहत होते आणि म्हणूनच अंशुमती योगायोगाने धर्मगुप्ताच्या दृष्टीस पडली होती. असो, त्याला येताना पाहून अंशुमती स्वतःशीच विचार करू लागली, हा मदनासारखा दिसणारा राजपुत्र आहे तरी कोण? याची अंगकांती किती तेजस्वी आहे. चंद्राने क्षीरसागरात स्नान करून आपले कलंक धुवून टाकावा तशी याचे धनुष्यबाण घेतलेले आजूबाईने पटकन नजरेला भरतील असेच होते आणि चाल कितीतरी धीर गंभीर आणि डौलदार आहे आणि वक्षस्थळही विशाळ आहे. खरंच अशी 32 सुलक्षणांनी युक्त असलेलं व्यक्तिमत्व फारच क्वचित पाहायला मिळते. याला पाहून माझ्या मनात आनंदाची उर्मी कोठून उचंबळत आहे आणि हृदयाची धडधडही अचानक कशी बरं वाढली आणि हा अत्यंत गुणी आणि राजपुत्र माझ्याशी वार्तालाप करायला येत आहे. त्याच्याशी सुसंवाद करायला एकांत हवा. त्यात या सख्यांची लुडबुड कशाला? तर मग तिने एक युक्ती केली. सुगंधपुष्पे आणण्यासाठी आपल्या मैत्रिणींना दुसऱ्या वनात पाठवले आणि त्याही चतुर होत्या. काय समजायचे ते समजल्या. ठीक आहे, आमचा व्यत्यय कशाला, असे म्हणून हसत खिदळत त्या दूर निघून गेल्या. आता अंशुमती एकटीच होती. तिने राजपुत्राला धिटाईने जवळ बोलावले आणि झाडाचे पाने पसरून त्यांच्यासाठी आसन तयार केले. त्यावर कोवळ्या डहाळ्या पसरून मऊ केले आणि राजपुत्र त्यावर बसला. अंशुमती त्याचे देखणे रुपडे डोळ्यात मनात भरून साठवीत होती आणि त्याचे आरक्त ओठ आणि मुखावरचे मोहक हास्य, विशाल विशाल भालप्रदेश व अंतःकरणाचा ठावा घेणारे कमळासारखे डोळे ह्या सर्व गोष्टींनी तिच्या मनाला विलक्षण भुरळ घातली होती. त्याच्याकडे लाजून पाहत होती आणि तोही तिच्यात मुग्ध झाला होता. त्याच्या प्रेमळ कटाक्षाने ती गंधर्वकन्या केव्हाच विद्ध झाली होती आणि तथापि स्वतःला सावरून ती म्हणाली, हे राजहंसा, तू तर शृंगार सरोवरासारखा सरोवरच आहे. मला तर राजहंसीप्रमाणेच त्यात विहार करायला आवडेल. तुझ्या चंद्रासमान दिव्य मुखाकडे पाहून मी मनोरूपी चकोर अक्षरशः नृत्य करत आहे आणि तुझ्या मुखकमलाकडे माझे नेत्ररूपी भ्रमर सारखेच झेपावत आहेत. तुझे बोलणे मला म्हणजे मेघांचा वर्षाव. त्यात भिजलेला माझा चित्तरूपी मोर आनंदाने मुग्ध होऊन थुईथुई नाचत आहे. मी काय करू? स्वतःला कशी सावरू? माझे प्रेम कसे व्यक्त करू? तुझ्या भेटीचा मला आनंद कसा व्यक्त करू? मी तुला मनाने वरले आहे. आणि बोलता बोलता तिने स्वतःच्या गळ्यातील मोत्यांची माळ काढून धर्मगुप्ताच्या गळ्यात घातली आणि आता मी कायावाचा मनाने तुझीच पत्नी झाले आहे, असे म्हणून त्याने त्याच्या चरणी मस्तक ठेवले आणि धर्मगुप्त म्हणाला, हे गंधर्वकन्ये, तुझ्या मनाचे मोठेपणा पाहून मी खरोखर धन्य झालो आहे. तू मला वरलेस हेही ठीक आहेच, पण मला आई नाही, वडील नाहीत. मी राज्यभ्रष्ट पित्यांचा मुलगा आहे. एक गरीब ब्राह्मणीने मला वाढवले आहे. तू लाडाकोडात वाढलेली, तुझ्याकडे सर्व प्रकारचे ऐश्वर्य भोगणारी तुझे आई वडील आणि मला जावई कसे स्वीकार करतील? म्हणून माझा विचार सोडून दे तू. आणि अंशुमती म्हणाली, त्याची चिंता नको. मी माझ्या पित्यांची संमती घेऊन 3 दिवसांनी येथे परत येईन. तेव्हा आपण विवाह करू. माझे वडील आणि प्रस्तावाला आनंदाने होकार देतील असे मला खात्री आहे. धर्मगुप्तालाही ते पटले आणि 3 दिवसांनी पुन्हा तेथेच भेटायला असे ठरवून त्याने तिचा निरोप घेतला. अंशुमती आपल्या सख्यांसह गंधर्वलोकी गेली आणि पित्याची भेट घेऊन त्याला आपले मनोगत सांगितले. तेव्हा शिववचनाप्रमाणे सर्व योग जुळून येत आहेत असे पाहून कुद्रवीण गंधर्वाला आनंद झाला. त्याने तिथे तत्काळ होकार दिला आणि पित्याची आज्ञा मिळाल्याने त्या गंधर्वकन्येने अंतःकरणाने सुखावले आणि आपली सुखी वैवाहिक जीवनाची स्वप्ने ती रंगवू लागली. धर्मगुप्ताने आपल्या बंधूला सुचिव्रताला सर्व हकीकत सांगितली. ते ऐकून त्यालाही खूप हर्ष झाला. त्या दोघांनी श्री गुरु शांडिल्यांचे वचन आठवले आणि सर्व त्याच्यात कृपेचा प्रसाद आहे हे त्यांच्या लक्षात आले आणि गुरुचरणी आसक्त असलेल्या त्यांच्या उपदेशानुसार वागतात आणि त्यांचा मनपूर्वक सेवा उपासना करतात हे सर्व प्रकारचे सौख्य व ऐश्वर्य प्राप्त होते. गुरुदेव हे सर्वत्र रक्षण करतात हेच खरं. आणि घरी गेल्यावर त्यांच्या वनातील सर्व वृत्तांत आपल्या आईला सांगितला. तेव्हा ते म्हणाले, शिवभजनाने मनुष्याचा खरोखरच उद्धार होतो, त्याचे इतपत कल्याणही होते. तुम्ही भक्तिभावाने प्रदोषव्रत केले तर हे त्यांचे पुण्यफल आहे. 3 दिवसांनी ते बंधू पुन्हा आपल्या वनात गेले. तेथे गंधर्वराज कुद्रवीण लग्नाच्या सर्व तयारीनिशी सहपरिवार आला होता आणि आपल्या जावयाला पाहून त्याला खूपच आनंद झाला. त्यांनी त्याचे उत्तम आदरातिथ्य केले. छत्र, सेना, पालखी पाहून उमेला मोठ्या सन्मानाने तेथे बोलावून आणले. 4 दिवस चाललेल्या या विवाह सोहळ्यात सर्व विधी यथासांग पार पडल्या आणि गंधर्व राजाने उमेला स्वर्गातील दिव्य अमूल्य अशा नाना प्रकारच्या भेटवस्तू दिल्या. जामाता धर्मगुप्ताला 1 लक्ष रथ आणि 1 लक्ष घोडे, 10,000 हत्ती, 1 लक्ष दासदासी, अक्षय धनकोश आणि दिव्यरत्नांच्या राशी, दिव्य धनुष्य आणि अक्षय भाते, अपरंपार सेना, महापराक्रमी असा गंधर्व सेनापती आणि भरपूर वैभव दिले. अंशुमती दिव्य रथात बसून पतीसह सासरी आली. गंधर्व राजा आपल्या लोकी परत जात होता. पुढे काही दिवसांनी धर्मगुप्ताने चतुरंग सेनेसह विदर्भातील स्वारी करून राजधानीला वेढा घातला आणि नगरदुर्गावरून तोफांचा भडीमार होऊ लागला आणि गंधर्वांचे बळ अफाट होते. शत्रूचा बिमोड करून त्यांनी राज्य परत जिंकून घेतले आणि दुर्मर्षण आणि सत्यरथाचा वध केला होता. धर्मगुप्ताने आपल्याला जिवंत पकडून आपल्याला अंकित केला. या विजयाने धर्मगुप्ताची सर्वत्र कीर्ती झाली. देशोदेशीचे राजे त्याला कारभार देऊ लागले आणि ते पुढे एक उत्तम मुहूर्तावर ते सिंहासनारूढ झाले. त्याने आपली पत्नी, माता, बंधू यांच्यासह पुष्कळ वर्ष राज्यकारभार केला. सुचिव्रताला युवकराजपद दिले आणि शांडिल्य गुरूंचा थोर सन्मान करूनही दक्षिणा म्हणूनही अपार धन दौलत, दिव्यरत्ने, आभूषणे, वस्त्रे दिले. शिवकृपेने त्यांच्या राज्यात दुष्काळ आणि दुर्भिक्ष अशी कोणतीही परिस्थिती कधीच उद्धरली नाही. आधी व्याधी, दुःख, शोक, कलह, विघ्न हे सर्व काही समूळ नाहीशा झाल्या. सर्वत्र सुख, शांती, समृद्धी नांदू लागली आणि लोकांच्या हिताच्या अनेक गोष्टी केल्या. त्यामुळे त्यांच्या प्रजाजन, ब्राह्मण आणि नातलग हे नेहमी आशीर्वाद देत असत आणि कारकिर्दीने घरोघरी आनंदी आनंद होता. अशा प्रकारे त्यांनी सर्वांना सुखी केले आणि कालांतराने त्याने आपल्या पुत्राला सुदत्ताला राज्याभिषेक केला आणि राजव्यवहाराची सर्व सूत्रे आपल्या हाती सोपवून तपश्चर्येसाठी वनात निघून गेला. येथे शंकराचे अहोरात्र ध्यान करू लागला आणि आराधनेने प्रसन्न झालेल्या कैलासनाथाचे दिव्य विमान पाठवून दिले. त्याला त्याला आणि त्याच्या पत्नीला, बंधूला आणि मातेला शिवलोकी नेले आणि शंकराचे दर्शन घेऊन साष्टांग वंदन केलं. त्याचे मनोभावे स्तवन केले. तेव्हा त्या पतित पावन शंभू महादेवाला सर्वत्र कृपा केली आणि अक्षयपदी स्थापन केले. सूत म्हणाले, श्रोतेजन हो, सर्व धर्मगुप्ताने आख्यान जे श्रवण करतील, सद्भावाने पठण करतील, लिहितील, याचे रक्षण करतील आणि अनुमोदन देतील, हे सर्व पातके नष्ट होतील. यांचा सर्वत्र विजय व यश मिळेल आणि कर्ज फिटेल. त्यांच्या घरात धन्यधान्याची वृद्धी होईल आणि संपन्नता येईल आणि स्वतः शंकर त्याचे रक्षण करेल. प्रदोष महिमा अत्यंत अद्भुत होता. या ग्रंथातील प्रदोष व्रताचे महात्म्य ऐकून जे या व्रताने यादी विधी आचरण करतील त्यांना दुःख, दारिद्र्य, अपमृत्यू भय राहणार नाही. शिवकृपेने आपले कल्याण होईल, त्यांचे कल्याण होईल हो आणि त्रिवार सत्य आहे. ही शिवलीला अमृत ग्रंथ अत्यंत पवित्र आहे. त्यांच्या घरी ग्रंथ आहे त्याचा पाठीराखा शंकर आणि तो उमाकांत सदैव बरोबर राहील आणि अंती त्याला शिवपद प्राप्त करील. श्रीधर कवी म्हणतो, हा ग्रंथ म्हणजे बहरलेला आम्रवृक्ष आणि त्याला काव्यरूपी सुरस असे फळ आहेत आणि कुतर्क करणाऱ्या कावळ्यांना जशी काशी आवडणार. हे ब्रह्मानंद, हे विरूपाक्ष, तुझा जय जयकार असो. तू सर्व साक्षी आहेस. तू वाईट कर्मापासून मुक्त करणारा आहेस. तू सर्व कर्मांचा अक्षय अध्यक्ष अर्थात लोकांच्या कर्माची अव्यवस्था व्यवस्था करणारा आहेस. तुझे अतर्क अस्तित्व आणि अतर्क महात्म्य वेदशास्त्रांनाही कळत नाही. याआधी श्रीधराला तूच वरदान दिले आहे. स्कंदपुराणातील ब्रह्मोत्तर खंडात असलेल्या शिवलीला ग्रंथाचा हा पाचवा अध्याय अतिशय गोड आहे. सज्जनांनी त्याचे नित्य श्रवण पठण करावे. अध्याय पाचवा समाप्त. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. आता अध्याय क्रमांक आपण सहावा वाचणार आहोत. खूप मोठा आहे आणि लवकर लवकर उरकत नाही, त्यामुळे मी इतकं फास्ट वाचत असते. तर मला नक्की सांगा कळतं आहे का नाही. आणि परत एकदा सांगते, एवढी मेहनत तुमच्यासाठीच मी एक एक तास बसते. मी माझी माझी एकटी मस्तपैकी बसून पण वाचू शकले असते, पण मी म्हटलं चला आता बाकीचे पण बघतील म्हणून मी हे लाईव्ह चालू केलेलं आहे. तर नक्की आपल्या यूट्यूबला सबस्क्राईब केलं नसेल तर पुन्हा एकदा सांगते, प्लीज सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट द्या. तर हे महिनाभर मी करणार आहे, म्हणजे जितकं शक्य होईल ना तितकं मी वाचणार आहे. तर आता अधिक जास्त गप्पा न मारता मी लगेचच आता ना अध्याय क्रमांक सहावा वाचायला चालू करत आहे. तर सबस्क्राईब करून घ्या लगेच. चला तर सुरू करूया आपण आता अध्याय क्रमांक सहावा. श्री गणेशा नमः. हे शंभू महादेवा, तुझा जय जयकार असो. तुझ्या अगाध लीला करतो या मनाला मोहित करणारे आहे. तू मरणाचा अंत करणारा आहेस. मद मत्सर आदी विकारांचा अरण्य जाळून टाकणारा आहेस. तू संसाराचे पाश तोडून टाकणारा आहेस. तू सर्व प्रकारचे भय नष्ट करतोस. तू भवानीच्या मनाला आनंद देतोस. हे गंगाधर, तू कापराप्रमाणे धवल वर्णाचा आहेस. त्रिदोषांचे शमन करणारा आहेस. तू त्रिभुवनाचा ईश्वर आहेस. तू हिमालयाच्या जामाता आहे आणि श्री गणपतीचा पिता आहेस. तू विष्णूला अत्यंत प्रिय आहे. त्रिपुरासुराचे मर्दन केलेस. हे नीलकंठा, सुहास्यवदना, तू दयाळू आहेस.
वांचे दमन करणारा आहेस. तू नंदीवर आरूढ होतोस. तू अर्धमर्दन आहे. गजानन आणि दक्षाचा यांना विध्वंस केलास. तू असंख्य भक्तांचे कल्याण करणारा, ताटकी राक्षसीचा वध करणारा, श्रीरामाला पूजणारा, संसारी जीवांना तीव्र तापापासून सोडविणारा आहे. सहस्रमुखाचा शेषही तुझे गुणवर्णन करू शकत नाही. तू अत्यंत नित्य, शांत आणि निर्विकल्प, निरंजन, आशापाशाने रहित आणि विरक्त, सर्वार्थाने परिपूर्ण आहेस. तू आपल्या भक्तांचे पाश तोडून त्यांना जन्ममरण टाळतोस आणि त्यांना मुक्त करतोस. हे स्वामी, तू अनन्यभावाने तुझी सेवा भक्ती करतात त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण करतोस.